Or expensive. But here are five I bet you're thinking where to travel next.
I'm trying the
But it's too expensive. Imagine a round trip.
एक मोबाईल आहे, वॉकी टॉकी आणि मोबाईल आहेत ना. तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. हे मी ट्राय करतो, काही दिसतंय का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतोय समोर.
हा, ते हा समोर जात. येस. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची. सागर, मुवमेंट आहे का?
नाही.
हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे, आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे ते Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू 3 नंबरला आहे. हा लास्टला येईल. त्याच्या पुढे मी येईल. हा.
8 mm चे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का असं इथं इथं
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते ताट थोडा.
काढून खाली टाकलंस तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
ट्राय घे इकडे जरा.
मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये फुल होऊ दे. खूप छान.
जाऊ द्या, मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
आलेत का आपले हे सगळे लोक आले? केदार बाबा या. ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो 2 मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं, समजलं?